नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कविताच किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. I hope तुम्ही मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. तर बघू शकता आज मी तुमच्यासोबत छान अशी उडदाच्या डाळीचा व्हिडिओ शेअर करत आहे. तर बघू शकता तुम्ही आपली उडदाची डाळ किती छान अशी बनून तयार झालेली आहे. तर उडदाची डाळ आज आपण काळ्या मसाल्यातली न बनवता आपण हिरवी मिरची लावून बनवलेली आहे. तर अगदी साधी सोपी आणि अगदी कमी वेळेत होणारी भाजी आहे. तर तुम्ही ही भातासोबत, भाकरसोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता. अगदी कमी वेळेत होते. तर बघू शकता आपण किती छान अशी बनून तयार आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे एक वाटी उडदाची डाळ घेतली, त्यात मी थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि थोडेसे शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे आवडत असतील तर घाला. आणि ही आपल्याला 20 एक मिनटं छान अशी भिजून घ्यायची. इथे आपल्याला सालासकटच डाळ घ्यायची. इथे मी काळी डाळ घेतलेली उडदाची, कारण ती चवीला खूप छान लागते. 20 मिनटानंतर छान भिजल्यानंतर मग आपण कुकरला शिजवणार आहोत. तर आता इथे आपण सुरुवातीला वाटण तयार करून घेणार आहोत. तर आता इथे मी आलं घेतले, लसूण घेतलेले आहे आणि 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हिरव्या मिरच्या थोड्या तिखटच घ्यायच्या आपल्याला. इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे आणि त्यात सुरुवातीला लसूण आणि आलं आणि मिरची असं घालून घेणार आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा स्किप न करता आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा नवीन असणार तर. आता इथे मी कुकर घेतला, आपल्याला डाळ डायरेक्ट शिजतच घालायची आहे. मी आता इथे फोडणी देऊन घेते. तर इथे कुकर गरम केल्यानंतर इथे मी 1.5 चमचा तेल घालून घेतलेलं आहे. थोडंसं जिरं घालून घेते आणि थोडंसं आपल्याला हिंग पावडर घालून घ्यायची. तर आता इथे मी थोडंसं हिंग पण घालते, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. हिंगामुळे आपल्या डाळची चव खूप छान येते. आणि आता इथे आपण जे हिरवं वाटण तयार केलेलं आहे ना, हिरवी मिरची वगैरे घालून, तर ते वाटण आपण छान असं फोडणी त्याची तयार करून घेणार आहोत. तर इथे मी मिरची तिखट असल्यामुळे मी इथे चमच्याने काढून घेते सर्व मिक्सरच्या भांड्यामधून, बघू शकता तुम्ही. आता हे आपल्याला छान अशी याची फोडणी तयार करायची. फोडणी छान झाल्यानंतर मग आपल्याला भाजी आपली डाळ त्यात घालून घ्यायची. तर बघू शकता आता इथे मी चमच्याने छान असं मिक्स करून घेते. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. आता इथे मी त्याच भांड्यात थोडीशी कोथिंबीर पण दळून घेतलेली आहे, कारण कोथिंबीरमुळे आपल्या भाजीची चव खूप छान येते. तर आता कोथिंबीर पण आपल्याला तुम्हाला आवडत असेल तर वरूनही घातली तरी चालेल, तर आपल्याला फोडणीमध्येच घालून घ्यायची. तर आणि थोडीशी इथे हळद घेतलेली आहे मी. आपल्याला याच्यावर जास्त काही कोणतेही मसाले ॲड करायचे नाही आहे. आता इथे छान असं मिक्स केल्यानंतर मी ही डाळ आपण म्हणजे 4-5 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि धुतल्यानंतर मग आपण ही कुकरला लावून घेणार आहोत. अगदी 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये आपली डाळ शिजून तयार होते आणि चवीला पण खूप छान लागते. हिला आपण असं सेपरेट शिजवायची वगैरे काही गरज नाही, आपण डायरेक्ट फोडणीवर घालणार आहोत. तर एकदा नक्की करून बघा अशी भाजी मित्रमैत्रिणींनो. आता इथे आपली सर्व डाळ घातल्यानंतर हे छान मी परतून घेते आपल्या फोडणीमध्येच.
आता इथे छान आपण परतून घेतलं आहे 1 ते 2 मिनटं. 1 ते 2 मिनटं नंतर परतून झाल्यानंतर आपल्याला इथे 1 ते 1.25 ग्लास एवढं पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर आपल्याला भाजीमध्ये कुठल्याही भाजीमध्ये पाणी टाकताना आपल्याला गरमच करून घ्यायचं आहे. थोडंसं गरम केलं की भाजीला रंग पण छान येतो आणि लवकर शिजते पण, शिजायला पण मदत होते. तर आता इथे आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेणार आहोत आणि थोडंसं मीठ घातल्यानंतर आपल्याला इथे अगदी अर्धा चमचा इतका गरम मसाला घालून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो, गरम मसाला मुळे आपली भाजीची चव खूप छान येते. पण तुम्हाला आवडत असेल तर धना पावडर टाकली तरी काही हरकत नाही. आता बघू शकता आपली भाजी कमी गॅसवर आपल्याला कुकरचं झाकण बंद करून द्यायचे आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर बघू शकता आपली उडदाची डाळ बनून तयार आहे. तर एकदा नक्की करून बघा, ह्या पद्धतीने करून पहा.